कलिंगड तरी गोड होतंच सोडा, पण त्यापेक्षा जास्त मी म्हणाल की कोकणची लोकं जास्त गोड आहेत त्यापेक्षा.
मग
यावर्षी आंब्याची काय स्थिती आहे?
यावर्षी आंब्याची शेती जरा बरोबर वाटत.
युवा शेतकरी तेजस तेलगडे यांचं आगमन झालेलं आहे. आता ते सांगतील त्यांचं कसं कसं काय स्ट्रॅटजी काय आहे.
आता एकूण शेती आमची नऊ एकरमध्ये मध्ये एक एकरला आंबा आहे, एक एकरला नारळ आहे, एक एकरला सुपारी आहे, एक
हां सोडा.
एकरला काजू आहे.
साईडला रानदरड्यांचं आहे, त्यामुळे रात्री राखण वगैरे करायला लागतं.
हां, तुम्ही रात्रभर इथेच असते काय राहायला?
हो हो इथे.
ए थांब, ए इकडे.
घरात कोण नव्हतं ना, मग तुम्हाला घरात काय घरात काय कुपरीच्या बाटली भरते.
ये नाही मारीत. कुपनीत कशाला केलाय गेली ती?
चल.
कुपनीत कशाला? हो मारीन ढोपटान खलास करी.
कसलं आहे होती, कुठली जात आहे?
होनच होनच हा आवाज चावला ना, हे असं अंगावर टाक उठतात.
वी गो. हां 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 कसलं दिसते ते.
तेरी दादागिरी निकाल दूंगा मैं.
तर hello guys, welcome back to my channel. तर सध्या आपण आहे कोकणमध्ये, असणार तरी कुठं कोकणमध्येच असणार आहे आता आपण. तर आता आपण चाललो आहे कोकणमधील एका प्लॉटला भेट देण्यासाठी. खरं म्हणजे आप-, आम्ही Kolhapur चा आहे, त्यामुळे इकडे लोकं Kolhapur च्या लोकांना शेतीच्या दृष्टिकोनातून खूप चांगल्या प्रकारे बघतात. म्हणजे आमची जरी एवढी को-, Kolhapur ला शेती असली तरी आम्हाला पण काय एवढं वाटायचं नसतं. शेती करतोय म्हणजे एवढं काय नॉर्मल वाटते, पण कोकणमध्ये तुमची शेती आहे आणि तुम्ही शेती करताय म्हणजे खूप लेवलचा तुम्हाला रिस्पेक्ट मिळतोय. जर तुम्ही जास्त शेती बघितली नसेल तर जास्तीत जास्त शेती आहे त्या बागामध्ये जायचं, म्हणजे काजू बाग असेल, आंबा बाग असेल किंवा बाकीच्या बागा असतील. तर कलिंगडाची शेती केली आणि ती कलिंगडाची शेती कशी केली आहे हे मला बघायचं आहे, कारण इथली माती पण असेल तर तुम्ही दगडच आहे पूर्ण, माती दिसत पण नाही. त्यामध्ये त्यांनी कसं उगवलं आहे आणि कसं काय काय केलं हे आज मला पूर्ण बघायचं आहे. त्यासाठी मी तर खूप एक्सायटेड आहे आणि तुम्ही पण खूप एक्सायटेड असाल. असं ऊन तरी भरपूर लागते, त्यामुळे कलिंगड खायला खूप भारी वाटणार आहे आज. तर चला, तर आपल्या इकडलं रस्ता आहे त्यापेक्षा इकडला रस्ता चांगला आहे. आपल्या इकडं माती एवढी टणक नाही आहे, पण इकडली माती खूप भारी आहे ती.
बाग आहे.
आणि आता आपण कलिंगडमध्ये कसं कसं काय काय केले बघू. हे काय आहे नेमकं? हे हे मल्चिंग पेपर तरी वाटत नाही, काय आहे?
नाही, हे मल्चिंग पेपर सारखंच आहे, पण ते कसं आम्ही स्वतः टाकले, म्हणजे कापड होतं त्याच्या.
हां हां मग
कलिंगडला वीस वर्ष आलेत.
वीस वर्ष झाली.
हा, वीस. आता आमची व्हरायटी इथे चार व्हरायटी आहेत. एक सु एक सुप्रीत आहे, अगस्त आहे आणि बाहुबली गोल्डन आहे.
हां, कोणत्या कोणत्या? सुप्रीत, हां, गोल्डन. हां हां आमच्या इकडल्या कलिंगड आणि तुमच्या इकडल्या कलिंगडमध्ये काय फरक आहे?
एक कलिंगड साखर जास्त आहे, म्हणजे चिकटपणा असतं ते जास्त, गोडवा जास्त आहे.
हां, साखर जास्त आहे. हां हां हां
तुमच्या इकडे तसे तेवढं गोडवा नाही आहे, पाण्याचं प्रमाण जास्त आहे तिकडे.
हां इकडचा रे दहा टन वर्षाला.
कलिंगड आम्ही दहा टन काढतोय वर्षाला.
आणि आता दर टनाचा दर कसा चालू आहे?
टनाचा हा बारा हजार.
बारा हजार रुपये असेल ना? बारा हजार रुपये.
हां,
बारा इकडली लोकं शेती करतात आणि तुमच्या इकडले लोकं शेती करतात. तुम्हाला काय म्हणजे अडचणी काय काय त्याची?
अडचणी म्हणजे तशी आता आम्हाला कसं तेवढं अडचणी नाही, कारण आम्ही कसं नेहमीच करतोय ना, त्याच्यामुळे आम्हाला ते आता एक ते नवीन शेतकरी असेल त्याला थोडीशी अडचण येते.
हां हां पण जे आता नवीन शेतकरी करतील म्हणा.
म्हणजे कसा पॉवर ट्रॅक्टर मारणे, स्वतःचा पॉवर ट्रॅक्टर पाहिजे, बाकी त्याला खतं कशा पद्धतीत टाकायची ते थोडी टेक्निक पाहिजे.
हां हम्म, हम्म, हम्म. हां बाकींची खोप आहे, त्यांनी इथंच राहणं गा गावातमध्ये पण घर आहे त्यांचं कोंडवाडीमध्ये, पण त्यांनी इथंच आता खोप मारले आणि इथं जेवण वगैरे आता जास्तीत जास्त त्यांचं टाईम इथं स्पेंड होतो. जसं आपण सकाळी बाहेर पडतो आणि संध्याकाळी घरी जातो तसं फक्त ही दिवसभर इथंच असतात. सकाळचं पण जेवण इथंच आहे, सिगडी वगैरे सगळं आणून ठेवलं त्यांनी. आणि ही त्यांची खूप खूप बघितलं खरोखर खूप भारी वाटलं मात्र. नाथखोळा कोकणामध्ये पण असं काय असेल असं मला वाटलं नव्हतं. नवीन युवा शेतकरी तेजस तेलगडे यांचं आगमन झालेलं आहे. आता ते सांगतील त्यांचं कसं कसं काय स्ट्रॅटजी काय आहे आणि कोकणातील मुलांना काय मेसेज देतात हे बघायचं आहे मला.
साधारण आता आम्हाला दहावा वर्ष चालू आहे. मी आठवीपासून शेतीच, माझं शिक्ष हां शिक्षण बी ए झाले.
दहावं वर्ष, आठवीपासून. हां हां बी ए शिक्षण झाले.
होय.
हां
वाह मोदी जी वाह.
तर सध्या म्हटलं तर शेतीमध्ये नवीन नवीन याच्यामध्ये जर शेती केली तर शेती खूप फायद्याची आहे, उत्पन्न चांगलं मिळतं आहे आणि जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन, दुग्धव्यवसाय वगैरे केला तर चांगलं आहे.
हां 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 हां
बागायतदार सुपारी वगैरे केली तरी पण हां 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 तर शेती खूप फायदेशीर आहे.
हां शेती प्लस बाकीचं. हां, त्याला जोड, फक्त शेती करून नाही चालणार.
अशी शेती नाही काहीतरी.
हां तिची हां काजू लागलेत काय? पूर्ण वाळल्यासारखे वाटलं मला तरी.
पाणी पाणी नाही आणि याला पाटा नाही, पाट पाट विहिरीचे
हां, पाटा. आणि हे पाटाचं पाणी कुठलं? विहिरीचं. विहीर कुठे आहे? इथं इथे खाली.
इथे विहीर खाली आतमध्ये उतार आहे.
सितारा. मग विकताय कुठे?
मार्केटला इथे तरी आत्ता आम्ही वीस जण आहोत.
तळीत. कशी शेती करतात तुम्ही अजून? आणि कुठे कुठे प्लॉट आहेत?
आणि आत्ता आमच्या इथे वाडीमध्ये आहेत, कोणवाडीत.
तिकडं कोणवाडीत.
बरीच त्यांना सांगतो की शेती शेतीशिवाय पर्याय नाही, शेती करायच पाहिजे.
हां हां.
शेतीतून चांगलं उत्पन्न आहे, जर मेहनत केली तर शेतीतून चांगलं उत्पन्न आहे.
मिरची एवढा किती प्लॉट आहे? मला वाटते पंधरा पंधरा वीस पंधरा वीस गुंठ्याचा प्लॉट असेल.
हां पंधरा गुण, हां पंधरा गुण.
किती किती आहे?
आता एकूण शेती आमची नऊ एकरमध्ये, नऊ एक नऊ एकरमध्ये एक एकरला आंबा आहे, एक एकरला नारळ आहे, एक एकरला सुपारी आहे आणि एक एकरला काजू आहे.
नऊ एकर. नऊ एकरमध्ये काय केले? हां हां. कसं कसं उत्पन्न कसं कसं मिळते, कशा कशातून?
आता वर्षाला आमचं कंटिन्यू चालूच राहते.
किलोवर विकताय की कसं पेटीवर?
तसं बॉक्स जसं आंबा जर लवकर तयार झाला ना तर आम्ही पेट्या भरतो आहे, उशीर असेल तर मग तो कॅनिंगला जातो आहे.
हां बरं. हां, मग ह्या वर्षी आंब्याची काय स्थिती आहे?
यावर्षी आंब्याची शेती जरा बरोबर वाटत नाही, म्हणजे हवामानाच्या बदलत्या वातावरणामध्ये आंबा एवढा कॅरी सेटिंग नाही आहे यावेळेला, एवढा फायदा होणार नाही.
वाट हां, म्हणजे यावर्षी एवढा फायदा होणार नाही चांगला. मागल्या
तरीच आम्ही चार टन काढला होता, काजू दोनशे किलो काढला होता.
आंबा कसं आहे? हां, मग ह्या वर्षी काजूचं कसं वातावरण आहे?
यावेळी काजू पण यावेळी पण वातावरण बदलत्या वातावरणात जरा प्रमाण कमी, काजूचं कमी आहे.
हां, काजूचं पण.
काजू
आणि एक नारळी
नारळी आहे ते स्थितीमध्ये बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. हां, म्हणजे नारळीचा काय फरक नाही करताय तुम्ही. आणि काय
शेती मी आत्ता करतोय वीस वर्ष आले मला.
वीस वर्ष मला क- म्हणजे तुमच्या कोणवाडीतच जास्त शेती आहे, चव्हाणवाडीत तरी सगळ्यांनी लोकांनी सोडली.
हां नाही कोणवाडी, हां इकडे इकडे जास्त शेती आहे. आत्ता आम्ही वीस लोक आत्ता मी म्हणजे कृषी विभागाच्या मागून ज्या ज्या येणाऱ्या स्कीम आहेत ते आम्ही राबवतो आहे.
हां हां
आम्ही जर चांगलं जर असे असे लाख असेल तर आम्ही एक गुंठ्याला जवळजवळ आम्ही ती चाळीस किलो काढतो आहे एक दोन दिवसांनी आड करून.
हां बरोबर. आणि दर रेट कसं चालू?
आत्ता रेट आहे पन्नास रुपये होलसेलचा रेट आहे.
हां, त्यामध्ये भाजीचा रेट जास्त आहेत ॲज कम्पेअर टू Kolhapur, पण उत्पन्न पण तसं मिळवायला कष्ट भरपूर केले. आमच्या इकडं पाणी भरपूर आहे, त्यामुळं एवढा काही त्रास वगैरे होत नाही.
बरं हां
पाणी विहीर कुठे तिकडं बाजूला आहे काय?
खाली, हां पूर्ण खाली.
पूर्ण खाली. हां, तर बाकी हा असा पूर्ण प्लॉट आहे.
पण ही तुम्ही भारी मेहनत घेतली आणि खरोखर असं सगळ्यांनी करायला पाहिजे. पाणी किती दिवसाला पाजते?
पाणी आम्ही एक दिवस आड करून.
एक दिवस आड. आमच्या इकडे जर पाणी पाहिजे असेल तर कमीत कमी मला वाटतं आम्ही एकदा पाजलं ना तर पंधरा वीस दिवसांनंतर पाणी पाजतं.
हम्म. आमची जमीन तशी सुपीक नाही, चिकट आहे ना, त्याच्या मातीमध्ये फरक.
हां, मातीचा फरक आहे ना. माती आणली बाहेरून आणली की काय केले?
नाही, इत- इथंच आहे, इथलीच माती आहे, इथलीच माती आहे.
तिथलीच माती आहे तरी मात्र भुस भुसभुशीत लागायला थोडी.
हां हां, ते तर कसं नेहमीच खाद्य टाकून टाकून ते माती जरा.
हां, तुमची मुलं कुठे आहेत मग?
हम्म.
मुलं मुंबईला आहेत की दोघे दोन्ही पण?
हा तो पोरगा नाही, इथेच आहे. हां, दोन्ही दोन्ही.
हां हां. तर बघा मित्रांनो, अशी शेती आहे. ह्याला ठिबक केले वाटतं.
त्याला ठिबक आहे.
हां हां हां.
फवारणी जसं एक पंधरा पंधरा दिवसांनी फवारणी येते.
पंधरा पंधरा दिवसांनी कशाचा त्या ह्याचा यूज करून?
आणि स्प्रे स्प्रे पंपाने
हां, म्हणजे ठिबक बंधून सोडत नाही?
ठिबकमधून कलिंगणासाठी सोडतोय.
हां हां, ही लोणच्यासाठी आहे.
हम्म.
पण आता खाय फायनली चाललो आहे कलिंगडच्या फॉर्म प्लॉटमध्ये. तर चला, इथली Kolhapur इकडली लोकं म्हणतात ते तुम्ही फक्त पोस्ट ऑफिसमध्ये बसताय, जरा बाहेर पण फिरत जावा म्हणजे तुम्हाला इथं गमल. खरं त्यामध्ये काय काय आमच्या इकडे शेतीमध्ये म्हणजे काय पाहिजे तुम्हाला पाहिजे ते सांगू शकता, ते आम्ही इथं लागू शकतो. पण घंट घंट आणि वरती एक थोडी बाग आहे ती, आणि बाकी सगळा ओसाडच पडले. पी एम किसानचे पैसे अडीच अडीच हजार रुपये मिळतात, त्यामुळं इथली लोकं म्हणतात की आम्ही शेती करायची सोडून दिली आहे. आता आपल्यासाठी कापाल्यात, बघू कापला
हम्म. नाही कापते. चांबे
आहे की चांगला आहे की आज झालं काय मग?
नाही, बघ नाही, हे गायरे म्हणजे ताजा आहेत ना, ते ताजा आहे.
सगळ्यात मोठा कोकणामध्ये प्रॉब्लेम असेल तर तो वानरांचा प्रॉब्लेम आहे, बाकी कशाचा नाही.
वानरांचा वानरांचा प्रॉब्लेम आहेच, पण ह्या साईडला क्वचित आहे.
हां.
तिकडे वरच्या साईडला आहे, पण ह्या साईडला रानदरड्यांचा आहे.
हम्म. हम्म. हां,
त्यामुळे रात्री राखण वगैरे करायला लागते.
तुम्ही रात्रभर इथेच असते काय राहायला वरती?
हो हो, इथे. होय. मला बियाणं आहे ते अनुदानातून काय भेटतं आहे.
हां, मला वाटते आता पूर्ण गावामध्ये, मग तुमचं गाव किती वाड्या? मला सतरा ते अठरा वाड्या आहेत. फक्त तुमच्या दोन ते तीन वाड्यामध्ये शेती करतात, बाकी सगळ्यांनी शेती सोडून दिली.
हो, अठरा हो.
मी तुम्ही कशी काय ही वेगळी वाट निवडली नाही?
कारण आम्हाला मेन म्हणजे पाण्याचा सोर्स चांगला आहे.
हां.
बाजूला धरण असल्यामुळे चांगलं आहे.
हम्म. हां.
त्यामुळे मुबलक पाणी.
हां.
त्या साईडला वरच्या साईडला एवढं पाणी नाही. या साईडला धरण आहे ना मोठं वरचं, त्यामुळे लोकांचे कृषी अधिकारी वगैरे आहेत ना आमच्या गावाला, कृषी सहाय्यक, ते आहे चांगले, सहकार्य चांगले.
हां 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 हां. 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 याला पण आता कोकणची शेती बघितली, हा एक पार्ट असेल, बरेचसे पार्ट येतील अजून. कोकणातील मेन शेती आहे म्हणजे तुम्ही म्हणाला काजू शेती असेल किंवा नारळी शेती असेल किंवा सुपारी शेती असेल किंवा बरेचसे बाकीचे आहेत, ते आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तरी गोड होतच सोडा, पण त्यापेक्षा जास्त मी म्हणाल की कोकणची लोकं जास्त गोड आहेत. त्यापेक्षा माती ज्या पद्धतीनं ओलावा टिकून ठेवते तसं तशीच कोकणातील लोकांच्या मनामध्ये पण अजून तशी मायेचा ओलावा अजून पण जास्त प्रमाणात आहे. मला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सांगा. तुमच्या कमेंट्स मला अजून मोटिवेट करतात व्हिडिओ बनवण्यासाठी. तर बाकी जर तुम्ही ह्या कोकणची मुलं जर व्हिडिओ बघत असाल तर तुमचं काय मत आहे की खरोखरच जे आतापर्यंत आपण बघितलं ते खरं आहे की की अजून काय काय प्रॉब्लेम येतात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही शेती का करत नाही किंवा का करताय ह्या हे पण कमेंट बॉक्स सांगा, जेणेकरून बाकीच्या लोकांना पण कळेल. तर बाकी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर खरोखर तर आता कलिंगड खाऊन मी तरी आता काही जेवलं असं मला वाटत नाही, तर डायरेक्ट रात्री जेवू. चला आता लाईक करतो, चॅनल पर सबस्क्राईब करतो. मिळते नेक्स्ट व्हिडिओ में, तब तक के लिए बाय.